त्यामुळे आजच्या या समारंभाला अत्यंत उत्साहवर्धक असा उत्साह दिसून आलेला आहे आणि तुमच्या उपस्थितीनं आम्हा सगळ्यांना सातही जणांना पुरस्कार स्वीकारताना अत्यंत आनंद होतो आहे.
पुरस्कार 2024 मान्यवरांच्या हस्ते वितरित होतो आहे.
त्यानंतरचा पुरस्कार पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, अहमदनगर जिल्हा साहित्य.
मी नेहमी विचार करतो किंवा सातत्याने विचार करतो, जेव्हा मी या संबंध परिसराचा अभ्यास करतो, या संबंध परिसराच्या संबंधात मी माहिती घेतो, तेव्हा पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांना त्यावेळेला किंवा त्यानंतर सुद्धा भारतरत्न का देऊ शकले नाही? कारण की पद्मश्रीचं काम हे भारतरत्नापेक्षा मोठं काम आहे. पहिला साखर कारखाना आशियामधला जर इथे निघत असेल तर हे काम छोटं नव्हे. क्रिकेटमधल्या व्यक्तीला तुम्ही पुरस्कार भारतरत्न देता द्या, गाण्यामधल्या व्यक्तीला भारतरत्न देता द्या, हे पुरस्कार त्यांच्या त्यांच्या कार्यकर्तृत्व तुम्ही देत आहातच, पण एखाद्या माणसाने सातत्यानं गेली 50 वर्ष आपलं आयुष्य जर झिजवलं असेल आणि त्यातून जर या संबंध भूमीचा एक उद्धार केला असेल तर अशा व्यक्तीकरता भारत सरकारनं आज सुद्धा भारतरत्न देण्याच्या संबंधात विचार करावा असं मी जाधव साहेब आपल्याला विनंती करेन. हा मराठी साहित्यामधल्या दोनच व्यक्तींना भारतरत्न मिळालेला आहे. आता तर मराठी लेखकांना पद्मश्री सुद्धा मिळत नाही, आता सोडून द्या. ही जी परंपरा, ही सबंध परंपरा ही फुले शाहू आंबेडकर अशी वैचारिक परंपरा आहे आणि या वैचारिक परंपरेचा वारसा म्हणून ही भूमी या ठिकाणी उभी राहते आहे. फुल्यांचा विचार, फुल्यांचं काम, फुल्यांचं कर्तृत्व आणि फुल्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या लेखनातून फुललेले सगळे जे काही वैचारिक प्रवाह आहेत त्या सगळ्या वैचारिक प्रवाहांना इथे खऱ्या अर्थानं स्थान देण्याचं काम या साहित्य विषयक अशा पुरस्कारामधून केलं जातं.
या पुरस्काराचे साहित्य आणि आपला सन्मान तसाच असू द्या. नंतर आपण एक ग्रुप फोटो घेणार आहोत.
यानंतर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील राज्यस्तरीय.
डॉक्टर रावसाहेब कसबे साहेबांचा सत्कार होतोय, सन्मान होतोय.
यानंतर पुरस्कार निवड समितीचे सन्माननीय सदस्य.
भाग 1 2 पायोनियर सहकार धुरीण देह वेचावा कारणी मुलखा वेगळा माणूस आणि प्रवरा एड्स हा साहित्य ग्रंथ आणि विशेष सन्मान प्रेमानंदजी बजबी, मुंबई. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया.